मी सादर आमंत्रित करते शीतल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल. आज शुभेच्छा समारंभ अ, या अंतर्गत आपल्या सातवीच्या विद्यार्थी आता या शाळा सोडून जात आहे. अम, निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो व पंखांना बळ हवा असतो व पंखांना बळ हवा असतो. न- सातवीच्या विद्यार्थी या आपल्या शाळेतून जितकं त्यांना पंखाला बळ हवं असतो ते आज ते इथं घेऊन जात आहे आणि खूपच वाईट वाटत आहे की त्या ताईंनी आपल्याला बहिणीसारखं सांभाळलं व त्या त्याच्या वरी आपल्या आई समान इतकं सांभाळलं त्यांनी, तितकं आपल्याला आनंद दिलं. वेळच्या वेळा प्रसंगी त्यांनी आपल्याला समजून सांगितलं. तित- तितक्या उंचीवर ते ताई आपल्या मनाला भावल्यात आणि त्या त- ताई अं, ताई न म्हणता आपली बहीण इतक्या त्या ताईनं आपल्याला सांभाळलं. ते ताई खूपच छान आहेत आणि सरांच्या एकेका कामात त्यांनी सगळ्यांनी मदत केली. मुल लहान मुलांना समजून सांगितलं. अ, ज्या ज्या वेळेस त्या ताई या शाळेत पाऊल ठेवत असता असताना ते ते आईला आईचा पदर सुद्धा सोडत नव्हते. तसंच आता आता त्यांना वा- वाटत आहे की शाळा आपली आईच ना, आता या शाळे शाळा शाळाचं शाळाच्या आईचं पदर कसं सोडावं असं त्यांना वाटत आहे. आणि आपण त्यांना अ, रडू नाही तर आनंदी पाठवावं, त्यांना अ, पुढच्या भविष्याला शुभेच्छा द्यावं. जितकं आपल्या आपण त्यांच्या पंखात बळ भरलं आहे तितकंच त्यांना पुढं बळ भरावं असं मला वाटतं. आ- आणि आपण या ताईंना आनंदीत निरोप देऊया, असं त्यांना रडून रडू नये, असंच आपल्या आठवणी ते पण पुढं त्यांचं मन नाही लागणार आणि त्यांना आपण आनंदीतच पाठवू. धन्यवाद.